नमस्कार मंडळी, कसे आहात? तर मित्रांनो, ही जी मक्का तुम्ही पाहत आहे Pioneer कंपनीची पी पस्तीस चोवीस मक्का आहे मित्रांनो. याला आता पूर्ण कंप्लीट सोळा ते सतरा दिवस कंप्लीट झालेले आहे. तर बघू शकता अशा प्रकारे ही जी पस्तीस चोवीस हे मक्का आहे, भरपूर शेतकऱ्यांची मागणी होती, यावर्षी डिमांड होती. तर Pioneerने कोर्टेवा कंपनीने पस्तीस चोवीसची उपलब्धता या खरीप हंगामामध्ये करून दिली आणि रब्बीमध्ये अजून शक्यता कमी आहे, पण खरीपमध्ये जर बघितलं तर आता सोळा दिवस पूर्ण झालेले आहे मक्काला. आणि याच्यामध्ये जर आता तुम्ही पाहत आहे की सोळा दिवसानंतर तण आपल्याला शेतामध्ये दिसायला लागतं. तर मित्रांनो, सोळा दिवसामध्ये जे तण आहे ते पूर्णपणे वाढ झालेली आहे, म्हणजे तणाची जास्त वाढ झाली. जर आपण मक्का पिकावरती पुन्हा मक्काची लागवड केली तर तणाचा जो आपल्याला संख्या आहे ती जास्त दिसून येते. प्रत्येक वेगवेगळे गवत तुम्हाला तण आपल्या मक्का पिकामध्ये दिसत आहे. शेतकरी मित्रांनो, हा जो पूर्ण प्लॉट आहे दीड ते दोन एकराचा, तर याच्यामध्ये तण नियंत्रण करायचं आहे तर चांगल्या कंपनीचं तणनाशक मी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून कोणत्याही प्रकारचं तण तुमच्या मक्का पिकामध्ये राहिलं नाही पाहिजे. तर मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओला लाईक करायचं आहे, चॅनल सबस्क्राईब करायचं आहे आणि आपल्या जवळील शेतकऱ्यांना व्हिडिओ नक्की शेअर करायचा आहे. मित्रांनो, सर्वप्रथम जे तुम्हाला तणनाशक सांगणार आहे बेस्ट ॲग्रो कंपनीचं Tupro नावाने मार्केटमध्ये उपलब्ध आहे. भरपूर शेतकरी जास्त महागडे तणनाशक फवारणी करत नसतात, त्यासाठी कमी किमतीमध्ये Tupro बेस्ट ॲग्रो कंपनीचं हे Tupro आणि त्याच्यासोबत प्लस ॲट्राझिन हे दोन्ही एकत्र करून कॉम्बिनेशन करून हे तुम्हाला शेतामध्ये तीस एम एल दहा पंपासाठी मार्केट दुकानामध्ये मिळून जाते. तीस एम एलची जी साईज आहे ती दहा पंप त्याच्यामध्ये कंप्लीट होता आणि एका एकरासाठी दहा पंपाची फवारणी तुम्ही करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, यानंतर दुसरं आहे बी एस एफ कंपनीचं Tynzer, पंधराशे साडे पंधराशेच्या दरम्यान तुम्हाला मार्केटमध्ये मिळून जाईल आणि याचा पण दहा पंपासाठी पाच पंपासाठी पॅकिंग मार्केटमध्ये उपलब्ध आहे. याचा पण आपण रिझल्ट बघितला तर चांगल्या प्रमाणामध्ये आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आलेलाच आहे की Tynzerचा रिझल्ट अतिशय चांगल्या प्रमाणामध्ये दिसून येत आहे. मित्रांनो, यानंतर जर तुम्हाला लिक्विड फॉर्ममध्ये जर तणनाशक पाहिजे असेल तर तुम्ही सिंजेंटा कंपनीचं Calaris xtra हे वापरू शकता. याचा चौदाशे एम एल दहा पंपासाठी डबा भेटतो आणि याचं जर प्रमाण बघितलं तर वीस लिटर पंपासाठी एकशे चाळीस एम एल तुम्ही प्रति पंप याचा वापर करू शकता. आणि जेव्हा तुम्ही तणनाशक फवारणी करतात तेव्हा शेतामध्ये तुमचा ओलावा असणे आवश्यक आहे. तर तुम्ही बघू शकता याच्यामध्ये ओलावा तुम्हाला दिसत आहे. ते पाऊस पडो म्हणजे दोन दिवस झाले पाहिजे सुमारास आणि ओलावा असला तरच तुम्ही फवारणी करू शकता. जर ओलावा नसला तर फवारणी करू नका, तुमचं जे तण आहे ते पूर्णपणे नष्ट होणार नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे जे तण तीन तणनाशक आहे याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या मार्केटमध्ये तणनाशक उपलब्ध आहे, पण त्याचा व्हिडिओ पण आपण चॅनलवरती येणार आहे की कोणतं तणनाशक तुम्ही चांगल्या मक्का पिकामध्ये वापरू शकता. तर मित्रांनो, या तिन्हीपैकी कोणताही तुम्ही एक तणनाशक फवारणी केलं तर चांगला रिझल्ट तुम्हाला भेटणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या जास्तीत जास्त शेतकऱ्यांना व्हिडिओ नक्की शेअर करा आणि भेटूया एकदा पुन्हा अशाच नवीन माहितीसह. धन्यवाद.